कृषी पदवीच्या पाचव्या आणि सहाव्या सत्रातले नियम बदलण्यात यावे या मागणीसाठी कृषी पदवीधर संघटनेच्या वतीने मंगळवारी राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. कृषी परिषदेनं चालू शैक्षणिक वर्षापासून पाचवे आणि सहावे सत्र पूर्ण असल्याशिवाय सातव्या सत्राला प्रवेश मिळणार नसल्याचा नियम लागू केलाय. मात्र हा नियम योग्य नसून या नियमामुळे एक वर्ष वाया जाण्याची भीती विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे.
इतका हा कठीण अभ्यासक्रम पार करताना दोन पेक्षा जास्त विषय सहजपणे राहू शकतात आणि त्याला दुसऱ्यांदा संधी मिळणं हा खरं तर शिक्षणामध्ये मूलभूत हक्क आहे विद्यार्थ्याचा आणि तो कायदेशीररित्या सुद्धा डावलला जातोय. गेले 6 महिने याच्यावरती निवेदनं देतोय आम्ही, अनेक वेळा आंदोलनं केली. कृषी परिषद ही चारी विद्यापीठांची एक अपेक्स बॉडी पुण्यामध्ये ज्यांचं कार्यालय आहे त्यांच्याकडे सतत पाठपुरावा केलेला आहे. एकनाथ खडसे माननीय कृषी मंत्री महाराष्ट्राचे यांच्या समोर आम्ही अनेक वेळा जाऊन निवेदनं दिलेली आहेत. मंत्र्यांनी आतापर्यंत फक्त तोंडी आदेश दिलेत, कुठलाही लेखी पत्र व्यवहार नाही. मंत्र्यांनी आदेश देऊन सुद्धा जर कुलसचिव आणि प्रशासन ऐकत नसेल तर ही कृषी पदवीधरांची एक प्रकारे बोळवण केलेली आहे.
राज्यात साधारण 10,000 विद्यार्थ्यांना या नियमाचा फटका बसणार असल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. गेली 6 महिने विद्यार्थ्यांच्या या मागणीकडे शासन दुर्लक्ष करत असल्याने हे आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र आता शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याने आंदोलन मागे घेण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.